Welcome back to my channel. Good morning. <laughs> सकाळी सकाळी गेले होते फिरायला वॉकला आणि येत होते तर येताना म्हटलं चला कॅनलला पाणी आलेलं होतं तर बघूया म्हटलं, चला दाखवूया तुम्हाला पण. आणि किती छान वाटते बघा की सकाळी सकाळी इतका पाण्याचा असा खळखळाट आहे आणि कॅनल असा पूर्ण भरून वाहतोय. आणि ते पण तुम्हाला माहिती आहे आता उन्हाळा चालू आहे, कडक ऊन पडतं, नको वाटतं बाहेर यायला, पण त्या कडक उन्हामध्ये पण असं पाणी आलेलं असतं तेव्हा किती छान वाटतं ना. <laughs> आणि असं सारखी बेडकी वगैरे ओरडलेला आवाज येत असतो, असं वाटतं जणू काय पावसाळा चालू झाला आहे. आणि मस्त वाटतं, घरात आतपर्यंत आवाज येतात. <laughs> फिरून आले होते तर म्हटलं चला. आणि इकडं बघा तुम्हाला दाखवते किती लवकर ह्यांचं काम चालू होतं आणि कॅनलमध्ये उतरून मोटरमध्ये जिथं काय घाण अडकले ते काढायचं यांचं चालू होतं. <laughs>
आजचा ब्लॉग आपला असा छोटासाच असणार आहे, कारण दुसरे ब्लॉग मला एडिट करायला टाईम भेटला नाही. तर म्हटलं चला आज छोटासा ब्लॉग शेअर करूया. तर कंटिन्यू पाहत राहा आणि कसा वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि इथं बघा आता बाहेरचं काम माझं झालं होतं, कपडे वगैरे धुवून सगळं मी बसले होते इथं. तर म्हटलं चला इकडं आपलं जे सी बी आलं होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओ घेऊया म्हटलं, जरा बाहेरचं वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल, किती कडक ऊन पडले नाही का. आणि इकडं आत्ती मामा बसलेत. <laughs> हां, ते चालू आहे ना, बघतायत कसं करते काम, काय करते, जे सी बीचं पाईपलाईन वगैरे आपल्या आहेत असं म्हणून.
हम्म.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा इथं मामा आणि हे बसलेले.
थांब दोन मिनिट.
आणि इकडं पलीकडे दिसते का जे काय आपली लिंबाची झाडं वगैरे होती, एक्स्ट्राचं सगळं होतं ते रात्री सगळं पूर्ण काय म्हणतात पेटवून दिलं सगळं.
हां हां, जेसीबी जेसीबी. हां.
आणि मग आज सगळी लेवल करून घ्यायला लागलेले आहेत. आणि इथं बघा, हे बघा इथं काम चालू आहे आता. आणि इकडं बघा बळंक्या वगैरे पाठीमागं किती फिरतायत, मस्त वाटतं. बळंकी मा शेतात अशी पाठीमागं आले की नाही खरंच खूप छान वाटतं, मला तर खूप आवडतात. <laughs> हां, हे बघा. हां, तर आजचा ब्लॉग खूप खास आहे बरं का. तर पुढं
काल एक एप्रिल होता आणि तुमच्यासोबत एप्रिल फुल झालं का किंवा कोणी केलं का मला कमेंट करून सांगा, कारण माझ्यासोबत माझ्याच हातून एप्रिल फुल घडलं बरं का. <laughs> काय झालं, काल नेहमीप्रमाणे व्हिडिओ मी दुपारी अपलोड केला एक वाजता, म्हणजे एकच्या अगोदरच केला होता, पण पब्लिकली मी एक वाजता केला होता. पण काय झालं की मी किती वेळ झालं वाट बघते की बाबा आता व्ह्यूज मला दिसतील किती आलेत किंवा कमेंट्स कसे काय येईना, ऑनलाईनच आहे, चेक करते सारखी पण काय समजच ना. आणि परत थोडा वेळ मी आपलं मोबाईल बंद करून ठेवला, जेवण वगैरे झालं आणि एक अर्धा तासानं परत बघितलं. मी म्हटलं चला आता तरी व्ह्यूज आले असतील, आता तरी बघूया म्हटलं. आणि बघते तर काय दोन तारीख एक तारीख टाकायची होती मला व्हिडिओ पब्लिकची, तिथं मी दोन तारीख टाकली <laughs> आणि वाट बघत बसलं, तासभर वेस्ट गेला. त्याच्यामुळे काल ब्लॉग आपला टाईममध्ये आलाच नाही आणि माझ्याच हातून माझ्यासोबत एप्रिल फुल घडलं बरं का.
कोणी नव्हतं एप्रिल फुल करायला म्हणून माझ्याच हातून माझ्यासोबत घडलं. <laughs> आणि काल वहिनींचा कॉल आला होता, तर त्यांच्यासोबतही थोडंसं एप्रिल फुल केलं मी. त्यांना सांगितलं मी येते म्हणून, त्यांना खरंच वाटलं, कारण मी पटवूनच त्यांना तसं दिलं होतं की म्हटलं आता सुट्टी आहे, परत मला यायला भेटणार नाही, पुण्याला जायचं माझं कॅन्सल झालं आहे असं तसं म्हणून त्यांना पटवलं आणि त्यांनाही ते खरं वाटलं. त्याच्यामुळं त्यांच्यासोबत घडलं एप्रिल फुल. पण असं झालं की माझ्या माझंच माझ्या अगोदर झालं माझ्या बाबतीत. <laughs> तुम्हाला कोणी केलं की नाही एप्रिल फुल सांगा. आणि लहानपणी किती मजा असायची ना एप्रिल फुल करायला, लक्षात ठेवून करायचं की बाबा हा उद्या एक तारीख आहे, सगळ्याला एप्रिल फुल करायचं. पण त्यावेळेस असं व्हायचं की सगळ्यांच्या लक्षात राहायचं. काय काय गोष्टी आपण कधी विसरत नाही अशा होतात एप्रिल फुलच्या, म्हणजे कधी आपण विचारच केलेला नसतो तसं. तसंच माझंही झालं, माझ्याच हातून झालं. <laughs> तर म्हटलं चला तुम्हालाही विचारूया, तुम्ही कोणाला केलं की नाही एप्रिल फुल, किंवा तुम्हाला कोणी केलं की नाही, कसा गेला कालचा दिवस, तर मला नक्की कमेंट करून सांगा. महत्त्वाचं की तुमची काल मला कमेंट आली होती, ह्या तीन चार दिवसात मला कमेंट्सला रिप्लाय द्यायला झालंच नाही, पण मी सगळ्यांच्या कमेंट्स रीड केलेल्या आहेत. देईन मी त्यां तुमच्या सगळ्या कमेंट्सला रिप्लाय. पण काल एक कमेंट होती की मला वाटतं गोपने नाव होतं त्यांचं काहीतरी, त्यांनी केली होती की ताई यूट्यूबचं पेमेंटचा व्हिडिओ देताय ना, म्हणजे अपलोड करताय ना, कधी सांगताय किती झालं काय झालं. तर हो, यूट्यूबचं पेमेंट किती आलं किंवा काय त्याच्या रिलेटेड मी व्हिडिओ बनवणार आहे. पण कसं झालं की सध्या तुम्हाला माहिती आहे इतकं बिझी शेड्यूल चालू झालं की मी तुम्हाला मी पोस्ट केली होती की मी तीन ते चार दिवसात अपलोड करीन म्हणून, पण मला खरंच झालं नाही. तुम्ही वाट बघत असाल त्याच्यासाठी खरंच सॉरी. पण आपला यूट्यूबचा पेमेंटचा व्हिडिओ हा गुढीपाडव्या दिवशी फिक्स येईल, कारण सध्या तुम्हाला माहिती आहे मला आता दुसरे एक्स्ट्राचे व्हिडिओ काढायला मला टाईम नाही आहे सध्या. त्याच्यामुळे मी म्हटलं गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर आणि गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तर तुमच्यासोबत मी शेअर करेन की यूट्यूबचं पेमेंट माझं किती झालं किंवा किती दिवसांनी झालं काय सगळं. आणि यू पेमेंटच्या रिलेटेड जर तुम्हाला आणखी काही क्वेश्चन असतील किंवा आणखी काही तुम्हाला शंका असतील, काही विचारायचं असेल तर मला नक्की कमेंट करून विचारा आणि मी तुमच्या कमेंटचे सगळे रिप्लाय करेन. व्हिडिओमध्ये सांगेनच मी तुम्हाला त्या की तुम्हाला काही शंका असतील तर. आणि तुम्हाला अजून काही दुसरे काही क्वेश्चन असतील तरी तेही मला विचारा, तर त्याचेही तुम्हाला आन्सर दिले जातील. तर चला मग एन्जॉय करा आपला असा आजचा छोटासा ब्लॉग. <laughs> आणि कसा वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.